नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय महामार्गावर आदिवासी समाजाने केले रास्ता रोको आंदोलन. आदिवासी समाजाच्या प्रलंबित समस्याबाबत सकल आदिवासी एकता महासंघातर्फे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय महामार्गावर घोषणाबाजी करत आदिवासी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल आदिवासी एकता महासंघाचे पदाधिकारी तथा महिला व पुरुष मंडळी रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आदिवासी असू शकत नाहीत, त्यांना आदिवासीमध्ये आरक्षण मिळणार नाही. तरी पण हे महाराष्ट्र शासन जे आहे हे आपल्या इलेक्शनच्या दृष्टीने निर्णय घेऊन आदिवासींच्या मताच्या राजकारणासाठी त्यांना आदिवासीमध्ये घुसवू पाहत आहेत. आम्ही सर्व महाराष्ट्रातील आदिवासी संघटना यांचा तीव्र निषेध करतो आहोत आणि आज तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, सर्व रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करत आहोत. जर शासनाने पुन्हा जी आर काढला तर याच्यापेक्षा मोठा निर्णय, मोठा आंदोलन आम्ही करणार आहोत. आमची शासनाला विनंती आहे आणि आव्हान सुद्धा आहे, कृपया अशा प्रकारचा धांगड हे धनगर एकच आहेत अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेऊ नये आणि आदिवासी जमातीमध्ये त्यांना सामील करण्यात येऊ नये, अन्यथा पुढील परिणामाला शासनाने जबाबदार राहील. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.
आदिवासी एकता.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.